अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, सतरा सप्टेंबर बुधवार. खरं तर आजपासनं पितृपक्षाची, ज्याला आपण पितृ पंधरवाडा असं म्हणतो, तर या पितृ पंधरवाड्याची सुरुवात झालेली आहे. बघा, वर्षभरातून हे पंधरा दिवस पितृपक्षाचे हे पंधरा दिवस असे असतात जे पितरांसाठी समर्पित असतात. पितरांची, आपल्या पूर्वजांची सेवा करण्यासाठी हे पंधरा दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. असं म्हटलं जातं की वर्षभरातून हे पितृपक्षातील जे पंधरा दिवस असतात, या पंधरा दिवसांमध्ये स्वर्गलोकी असणारे जे आपले पितर आहेत हे साक्षात रूपी या पृथ्वी तलावरती अवतरलेले असतात आणि ते आपल्या घराच्या किंवा आपल्या स्वतःच्या अवतीभोवती घुटमळत असतात. त्यामुळे या पंधरा दिवसात तुम्ही त्यांच्या ज्या सेवा करता, जे उपाय करता, त्याने पितर खुश होतात आणि जेव्हा ते खुश होतात तेव्हा ते तुम्हाला आशीर्वाद देतात. बघा, पितरांचा आशीर्वाद हा आपल्या आयुष्यात असणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर जर आपल्याला पितरांचा श्राप लागला तर आपल्या आयुष्यात, आपल्या घरात असंख्य अडथळे येतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितृदोष कसा लागतो. बघा, आत्ताच्या पिढीत, मागच्या पिढीत किंवा त्याच्या आधीच्या मागील तीन पिढींमध्ये आपल्या घरातील कुणी ना कुणी वारलेलं असतं. यामध्ये या तीन पिढ्यांमध्ये एका तरी व्यक्तीचा आपल्या घराला किंवा घरातील एखाद्या सदस्याला दोष लागतो, श्राप लागतो, कारण आपण त्यांचं स्मरण करत नाही. बघा, पितरांचं स्मरण करणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा त्यांना विसरून जातो, त्यांचं स्मरण करणं टाळून जातो, तेव्हा पितर आपल्याला दोष देतात, आपल्याला श्राप देतात. मग कामात अडथळे सुरू होतात, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नाही, असंख्य अडचणी येतात, घरात कलह होतात, सतत काही ना काही घरामध्ये विघ्न येतात. जेव्हा ह्या समस्या आपल्या घरामध्ये व्हायला सुरुवात होते, जेव्हा या अडचणी अडथळे आपल्या घरामध्ये व्हायला सुरुवात होते, तेव्हा आपण आपली पत्रिका वगैरे घेऊन एखाद्या ब्राह्मणाकडे, ज्योतिषांकडे जातो आणि त्यांना ती पत्रिका दाखवतो आणि त्यावेळेस ते लोक आपल्याला सांगतात तुम्हाला पितृदोष लागलेला आहे. मग अशा वेळेस या पितृदोषाचं निवारण करण्यासाठी एखादी शांती सुचवली जाते, पण ती शांती करण्याइतका पण अफोर्डेबल म्हणजे नसतो किंवा बऱ्याच वेळा खूप खर्चिक असतं, आपल्याला ते नाही परवडत. मग अशा वेळेस तुम्ही वर्षातून हे पंधरा दिवस जरी पितरांचं स्मरण, सेवा, उपाय केले तर तुमचा कितीही मोठा असणारा पितृदोष शांत होतो आणि परिणामी आपल्या आयुष्यात असणारे अडचणी अडथळे दूर होतात. मग आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पितृदोषासाठी किंवा पितरांना खुश करण्यासाठी, पितरांचा श्राप नष्ट करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला पितृदोषासाठी म्हणजे पित्रांना शांत करण्यासाठी आजपासून पंधरा दिवस या पितृ पंधरवाड्यामध्ये सलग पंधरा दिवस एक हा दिवा लावायचा आहे. एक हा दिवा जर तुम्ही या ठिकाणी लावला तर कितीही मोठा असणारा श्राप जो आहे हा श्राप कमी होत जाईल, पित्रांना सद्गती प्राप्त होईल, पित्र जे आहेत ते खुश होतील, आशीर्वाद देतील आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे आणि अडचणी दूर होतील. अत्यंत प्रभावी, अत्यंत महत्त्वाची सेवा सांगत आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक प्रत्येकाने बघा, प्रत्येकाने ऐका आणि आजपासून ह्या सेवेला सुरुवात करा. संध्याकाळी एक रात्री नऊच्या पुढे नऊ दहा साडेदहा पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या उपायासाठी तुम्हाला एक माठ घ्यायचा आहे, मडकं, ज्याला मडकी किंवा माठ म्हणतो. सुगड घेतलं तरीही चालेल, फक्त मातीचं भांडं असलं पाहिजे. घरामध्ये ऑलरेडी जुनं पुराणं आहे ते घ्या, नवीन असेल कोरं करकरीत ते घ्या, जे घरामध्ये असेल किंवा विकत आणा, बाजूच्या शेजारच्यांकडनं घेऊन या, पण तुम्हाला यासाठी एक छोटंसं माठ किंवा मडकं लागणार आहे. यामध्ये पिण्यायोग्य असणारं छान पाणी घालायचं आहे आणि हा माठ तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. आपलं जे किचन आहे स्वयंपाकघर, तिथे दक्षिण दिशा जी असेल त्या दक्षिण दिशेला हा माठ ठेवायचा आहे. यामध्ये पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला काळे तीळ घालायचे आहेत. काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे काळे तीळ घालायचे आहेत आणि त्यानंतर या माठावरती एक छान झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मातीचा घेतला तरीही चालेल, कणकेचा बनवून घेतला तरीही चालेल. दिव्याची जी वात आहे ती शक्यतो दक्षिण दिशेला असेल अशा पद्धतीने हा दिवा लावा. दिव्यामध्ये काळ्या मोहरीचं किंवा काळ्या तिळीचं तेल घाला, नसेल तर साधं तेल घाला. त्याच्यावरती एक चिमूटभर तीळ किंवा मोहरी घातली तरीही चालेल. हा दिवा प्रज्वलित करा. बरोबर त्या माठाच्या समोर हा दिवा जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या माठाला तुम्हाला एक चिमूटभर हळद, एक चिमूटभर कुंकू अर्पण करायचं आहे. माठाच्या शेजारी एक फूल ठेवायचं आहे. तिथे तुम्हाला बसायचं आहे आणि बसून तुम्हाला एक पंधरा मिनिटं बसून उभे राहून कसंही तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे हा तुम्हाला एक तास, दोन तास, एक तीन चार तास, जेवढा तास चालेल तेवढा तास तरी तुम्हाला हा दिवा तिथे प्रज्वलित ठेवायचा आहे. रात्रभर शक्य असेल रात्रभर पण पेटता राहिला तरी चालेल, पण कमीत कमी एक ते दोन तास तरी दिवा प्रज्वलित असला पाहिजे. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज तुम्ही हा उपाय केलात, उद्या सकाळी तुम्ही उठलात, उठल्यानंतर सगळ्यात पहिले काय करायचं तर या माठाच्या समोर असणारा जो दिवा आहे तो उचला, घासण्यासाठी वगैरे घेऊन टाका. त्या त्याच्यासमोर ठेवलेला जो पाण्याचा माठ आहे हा पाण्याचा माठ तिथून बाजूला काढा आणि त्या माठामध्ये घातलेलं जे पाणी आहे ते घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती थोडंसं शिंपडा.
आणि राहिलेलं पाणी घराच्या बाहेर नेऊन पिंपळाचं झाड असेल तर त्या झाडाला घाला किंवा एखादी मोकळी जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही हे पाणी सोडलं तरीही चालेल. पुन्हा हा माठ घरी घेऊन यायचा आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी रात्रीच्या सुमारास पुन्हा हा माठ भरून त्यामध्ये काळे तीळ घालून त्यासमोर दिवा लावून पितरांचं स्मरण करायचं. हा उपाय सलग पंधरा दिवस करायचा आहे. पितरांचा जो वास आहे हा घरातील दक्षिण दिशेला आहे, पिंपळाच्या झाडाखाली आहे आणि त्याचबरोबर पाण्याच्या माठाजवळ आहे. या पंधरा दिवसांमध्ये जर पित्र कुठे फिरत असतील, पूर्वज कुठे आले असतील तर ते पाण्याच्या ठिकाणी, त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली आणि घरातील दक्षिण दिशेला, या चारही ठिकाणी तुम्ही पितरांसाठी ज्या सेवा करता त्या सेवांनी पित्र आकर्षित होतात, पित्र खुश होतात, पित्र प्रसन्न होतात. जेव्हा तुम्ही हे पाणी तिथे ठेवाल, पितरांचं स्मरण कराल, तेव्हा पित्र शांत होतील, पित्र थंड होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये लागलेला पितृदोष कमी होईल. जेव्हा दुसऱ्या दिवशी तुम्ही हेच पाणी घराच्या उंबरठ्यावरती शिंपडाल सकाळीच, कारण असं म्हटलं जातं की घराच्या उंबरठ्यावरतीही पितरांचा अंशरूपाने वास असतो आणि जेव्हा तुम्ही हे पाणी त्या ठिकाणी शिंपडाल तेव्हा रात्रभर त्या ठिकाणी जर पितरांचा वास असेल, पित्र आलेले असतील, तर जेव्हा तुम्ही हे पाणी तिथे शिंपडाल तर त्या पाण्याने पितरांचा आत्मा तृप्त होऊन जाईल आणि ते तुमच्या घरातून शांतपणे थंडपणे तुम्हाला आशीर्वाद देऊन निघून जातील. सलग पंधरा दिवस हा उपाय केल्याने तुम्हाला कुठेतरी अनुभव येईल, कर्ज कुठेतरी कमी होत जाईल, डोक्यावरती असणारा ताण कुठेतरी कमी होईल, अडथळे अडचणी दूर होतील, संकट दूर होतील, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होऊ लागतील, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळून जाईल, सगळं काही व्यवस्थित होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.